नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील काही भागात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलका पाऊस होणार आहे. राज्याच्या बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे, तरी काही भाग सुटलेले आहेत. नाशिक असेल, अहिल्यादेवी नगर असेल, अजून 2 ते 4 जिल्हे असे आहेत की त्या भागात अजून चांगला पाऊस झालेला नाहीये. तर आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना पुढील येणारा हवामान अंदाजाचा महत्त्वाचा व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करून फक्त नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर आता राज्यातील बहुतांश भागात वातावरण पोषक आहे. कुठे मध्यम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात सर्वाधिक जोर जर पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, नागपूरचे भाग असतील, गोंदियाचे भाग असतील, या भागाकडे देखील वातावरण चांगले सक्रियता दाखवेल. जळगाव, अकोल्याच्या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच अमरावती, पुसद, लोणार, नांदेडपर्यंत मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण तर काही ठिकाणी चांगल्या हलक्या सरी देखील पाहायला मिळतील. तसेच इकडे चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूरच्या भागात मध्यम सरी पावसाच्या होत राहणार आहेत. बीड, अहिल्यादेवीनगर, लातूर या भागात हलका पाऊस होत राहील ती शक्यता धाराशिव या ठिकाणी देखील, परंतु तुरळक भागात मोजक्या ठिकाणी असं वातावरण राहणार आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे सोलापूर, पंढरपूर, जत, इंदापूर मध्यम ते हलका पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी. वडूज, विटा, सांगली या ठिकाणी थोडीशी तीव्रता कमीच राहणार आहे. मात्र कराड, सातारा, चिपळूण मध्यम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. सावंतवाडी मध्यम ते जोरदार, राजूरचा भाग असेल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार. पुणेच्या खेडच्या भागात चांगला पाऊस, खोपोलीचा भाग असेल, जुन्नरचा काही भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. इगतपुरी, वाडा, पालघरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस. नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोडी, छत्रपती संभाजीनगर हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. जालन्याच्या भागात बीड, धाराशिव, जालना इकडे पाहू शकता या ठिकाणी हलक्या सरी. बुलढाणा, हिंगोलीचा भाग असेल हलक्या मध्यम सरी होत राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.